आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या वाय ब्रिक्स या आर्टिकलमधील अवघड शब्दांचा अर्थ पाहणार आहोत. Investing, I N V E S T I N G, investing म्हणजे गुंतवणूक करणे. Political, P O L I T I C A L, political म्हणजे राजकीय. Diplomatic, T I P L O M A T I C, diplomatic म्हणजे राजनैतिक संबंधांशी संबंधित. Capital, C A P I T A L, capital म्हणजे संसाधन किंवा शक्ती किंवा गुंतवणूक. Forum, F O R U M, forum म्हणजे गट किंवा व्यासपीठ. Serves, S E R V E S, serves म्हणजे उपयोगी येणे किंवा मदतीचे असणे. Summit, S U double M I T, summit म्हणजे परिषद किंवा उच्चस्तरीय बैठक. Wide ranging, W I D E wide, R A N G I N G ranging, wide ranging म्हणजे व्यापक किंवा विस्तृत. Declaration, D E C L A R A T I O N, declaration म्हणजे अधिकृत घोषणा किंवा निवेदन. Hapless, H A P L E double S, hapless म्हणजे दुर्दैवी. Policy wonks, P O L I C Y policy, W O N K S wonks, policy wonks म्हणजे धोरण अभ्यास करणारे तज्ज्ञ किंवा अभ्यासक. Think tanks, T H I N K think, T A N K S tanks, think tanks म्हणजे धोरण सल्लागार संस्था. Pore over, P O R E pore, O V E R over, pore over म्हणजे बारकाईने अभ्यास करणे. Inclusive, I N C L U S I V E, inclusive म्हणजे सर्वसमावेशक, म्हणजे सर्व लोक किंवा देश किंवा गट यांना सामावून घेणारे. Sustainable, S U S T A I N A B L E, sustainable म्हणजे शाश्वत, म्हणजेच दीर्घकाळ टिकणारे किंवा भविष्यकाळासाठी योग्य. Global governance, G L O B A L global, G O V E R N A N C E governance, global governance म्हणजे जागतिक शासन किंवा आंतरराष्ट्रीय व्यवस्थापन. Impress, I M P R E double S, impress म्हणजे प्रभाव टाकणे. Enthusiast, E N T H U S I A S T, enthusiast म्हणजे उत्साही लोक किंवा समर्थक. Instrument, I N S T R U M E N T, instrument म्हणजे साधन किंवा उपाय. Upend, U P E N D, upend म्हणजे उलथवून टाकणे. Global order, G L O B A L global, O R D E R order, ग्लोबल ऑर्डर म्हणजे जागतिक सत्ता किंवा व्यवस्था. Believe, B E L I E V E, believe म्हणजे विश्वास ठेवणे किंवा समजणे. Claim, C L A I M, claim म्हणजे दावा करणे किंवा म्हणणे. Threatened, T H R E A T E N E D, threatened म्हणजे धमकी दिली किंवा इशारा दिला. Impose, I M P O S E, impose म्हणजे लादणे किंवा जबरदस्तीने लागू करणे. Tariffs, T A R I double F S, tariffs म्हणजे शुल्क किंवा आयात कर किंवा सीमा कर. Misplaced, M I S P L A C E D, misplaced म्हणजे चुकीच्या ठिकाणी ठेवलेली किंवा अप्रामाणिक अपेक्षा. Riddled, R I double D L E D, riddled म्हणजे भरलेले. येथे रिडल्ड हा शब्द विरोधाभासासाठी वापरला आहे, म्हणजेच विरोधाभासाने भरलेले. Contradiction, C O N T R A D I C T I O N S, contradiction म्हणजे विरोधाभास किंवा विसंगती. Grasp, G R A S P, grasp म्हणजे समज किंवा पकड. Reach, R E A C H, reach म्हणजे प्रभाव किंवा मर्यादा. Irony, I R O N Y, irony म्हणजे उपरोध किंवा विसंगत गोष्ट. Order, O R D E R, order म्हणजे व्यवस्था किंवा सत्ता रचना. Overturned, O V E R T U R N E D, overturn म्हणजे उलथवून टाकलेले किंवा मोडीत काढलेले. Assumptions, A double S U M P T I O N S, assumptions म्हणजे गृहीत धरणे. Radically, R A D I C A double L Y, radically म्हणजे पूर्णपणे किंवा मूलगामी पद्धतीने. Overhaul, O V E R H A U L, overhaul म्हणजे मोठा बदल किंवा पुनर्रचना. System, S Y S T E M, system म्हणजे व्यवस्था किंवा रचना. Modified, M O D I F I E D, modified म्हणजे बदललेले. Turn, T U R N, turn म्हणजे कालखंड किंवा वळणबिंदू. Reforming, R E F O R M I N G, reforming म्हणजे सुधारणा करणे. Bretton Woods system, B R E double T O N, Bretton, W double O D S, Woods, S Y S T E M, system. Bretton Woods system म्हणजे जागतिक आर्थिक संस्था. Precisely, P R E C I S E L Y, precisely म्हणजे नेमकेपणाने. Pressing, P R E double S I N G, pressing म्हणजे आग्रह करणे किंवा जोर देणे. Hypocritical, H Y P O C R I T I C A L, hypocritical म्हणजे ढोंगी किंवा वरवरचे. Wilderness, W I L D E R N E double S, wilderness म्हणजे एकटे किंवा कोणी न ऐकणारे क्षेत्र. Demolishing, D E M O L I S H I N G, डिमॉलिशिंग म्हणजे उद्ध्वस्त करणे. Rule maker, R U L E rule, M A K E R maker, rule maker म्हणजे नियम करणारी संस्था. Commerce, C O double M E R C E, commerce म्हणजे व्यापार किंवा व्यवसाय. Damaging, D A M A G I N G, damaging म्हणजे हानिकारक किंवा नुकसान करणारे. Leading, L E A D I N G, leading म्हणजे प्रमुख किंवा महत्त्वाचे. Negotiating, N E G O T I A T I N G, negotiating म्हणजे वाटाघाटी करणे. Bilateral, B I L A T E R A L, bilateral म्हणजे द्विपक्षीय किंवा दोन देशांमधील. Gun to their heads, G U N T O T H E I R H E A D S, gun to their heads म्हणजे दबावाखाली किंवा धमकीसह. Limited deal, L I M I T E D, limited, D E A L deal, limited deal म्हणजे मर्यादित करार किंवा संक्षिप्त करार. Announced, A double N O U N C E D, announced म्हणजे जाहीर केले. Bear fruit, B E A R bear, F R U I T fruit, bear fruit म्हणजे यश मिळवणे. Far fetched, F A R far, F E T C H E D fetched, far fetched म्हणजे अवास्तव किंवा अशक्यप्राय. Submerge, S U B M E R G E, submerge म्हणजे पूर्णपणे झाकून टाकणे किंवा बाजूला ठेवणे किंवा दुर्लक्ष करणे. Collectively, C O double L E C T I V E L Y, collectively म्हणजे एकत्रितपणे किंवा सामूहिकपणे. Blunt, B L U N T, blunt म्हणजे कमी करणे किंवा अडथळा आणणे. Dominance, D O M I N A N C E, dominance म्हणजे वर्चस्व किंवा प्रभाव. Concern, C O N C E R N S, concerns म्हणजे चिंता किंवा समस्या. Posed, P O S E D, posed म्हणजे निर्माण केलेल्या. येथे पोज्ड या शब्दाचा अर्थ समस्या निर्माण केलेल्या असा होतो. Hegemony, H E G E M O N Y, hegemony म्हणजे वर्चस्व किंवा प्रभुत्व. Weapons programme, W E A P O N S, weapons, P R O G R A double M E, programme, weapons programme म्हणजे शस्त्रास्त्र कार्यक्रम. Rub, R U B, rub म्हणजे अडचण किंवा मुख्य मुद्दा. Produced, P R O D U C E D, produced म्हणजे निर्माण केलेल्या. Churn, C H U R N, churn म्हणजे उलथापालथ किंवा अस्थिरता. Bold, B O L D, bold म्हणजे धाडसी किंवा ठाम. Factionalism, F A C T I O N A L I S M, फॅक्शनॅलिझम म्हणजे गटबाजी किंवा विभागणी. Response, R E S P O N S E, response म्हणजे प्रतिसाद किंवा उत्तर. Circumstances, C I R C U M S T A N C E S, circumstances म्हणजे परिस्थिती किंवा प्रसंग. Persuaded, P E R S U A D E D, persuaded म्हणजे मन वळवले किंवा पटवून दिले. Promote, P R O M O T E, promote म्हणजे प्रोत्साहन देणे किंवा वाढवणे. Decades, D E C A D E S, decades म्हणजे अनेक दशके किंवा दहा वर्षांचे कालखंड. Entrench, E N T R E N C H, entrench म्हणजे खोलवर बसवणे किंवा ठाम करणे. Virtue, V I R T U E, virtue म्हणजे सद्गुण किंवा चांगला गुण. Current interest, C U double R E N T, current, I N T E R E S T S, interests, current interest म्हणजे सध्याचे हित. Chair, C H A I R, chair म्हणजे अध्यक्षपद किंवा नेतृत्व. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर गृहपाठ म्हणून मी तुम्हाला दोन शब्दांचे अर्थ विचारते. त्या दोन शब्दांचे अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ते दोन शब्द आहेत बोल्ड आणि irony, I R O N Y, irony. धन्यवाद.